सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या फराळ करायला. हे चित्र, ते पेंटिंग आहे, ते माझ्या लाडक्या दीदीने बनवलं आहे. जसं तिला वेळ मिळेल तसं ती बनवत असते अशा पेंटिंग्स वगैरे. तिचं ड्रॉइंग खूप छान आहे, तुम्ही नक्की आवडेल. आणि चला तर मी रेडी झालेले आहे आपल्या विठ्ठल रुक्मिणीला भेटायला जायला. कशी दिसते मी? चला तर मग जाऊया. पाऊस रिपरिप चालूच आहे. पावसाची काही रिपरिप थांबेना. छत्री उघडून एका हातात तुळशीची माळे घेऊन, तुळशीची छोटे छोटे रोपं घेऊन मी निघालेली आहे. तर तुळशीची रोप आणि हातात हिरव्या बांगड्या. तर पावसाची रिपरिप सांभाळत, ओढणी सांभाळत मी निघालेली आहे. पावसाचा जोर फारच वाढत चाललाय जसजसं मी मंदिराजवळ पोचते. मंदिरात छान लाइटिंग केलेली आहे आणि छान गाण्यांचा आवाज येतो आहे. तर आता चला भेटूया आपल्या विठ्ठलाला. हा आहे विठ्ठल मंदिरातील परिसर.
संस्था केंद्राची शाखा आपल्या सेंट्रल स्कूलमध्ये दर सोमवारी 7 ते 9 या वेळेमध्ये चालत असते. तिथे ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाने या ठिकाणी सुरुवात होते. विठ्ठल नामस्मरण आपण जरूर या सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे आणि श्रवणाचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या सर्वांची पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करून या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाचा समारोप करत आहोत. जय जीवन विद्या, जय सद्गुरू, जय विठ्ठल, जय विठ्ठल.
असं असं थोडं आत ते आतमध्ये.
व्हिडिओ चालू केला एक मी देतो त्याला. पायावर घाला, पायावर घाला.
चला आतमध्ये गर्दी कमी करा, चला बाहेर, हळूहळू हळू बाहेर चला.
चला या इकडे या.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल रुक्मिणी सर्वांवर सगळी कृपादृष्टी ठेवा, सर्वांना छान आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभू दे. चला तर मग निघूया. आता मी निघाला आहे घरच्या वाटेला आणि लहानग्या चिमुरड्या मुलींनी मला गंधक लावलेला आहे आणि म्हटलं चला एक दोन सेल्फी तर घेऊच या. मस्त छान फोटो काढलाय, एक व्हिडिओ पण काढलाय. खूप छान फिलिंग येते की अरे आपण जर पंढरीला नाही जाऊ शकलो तरी आपण मंदिरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकतो. तर कसा वाटला आजचा माझा मिनी व्लॉग नक्की कळवा मला.